नमस्कार मित्रांनो, तर आज आपला भात उपणायचा आहे. तर आज भात उपणायची तयारी करायची आहे. वारा काही नाही, हवा नाही, त्याच्यामुळे ना पा मोटरला फॅन बसवेला आहे आणि असा एस्टिमेट जुगाड करेला आहे. तर मित्रांनो, कोणाला जर भात उपणायचा असेल ना तर आपल्या का फॅन आहे, पाच पायले भात घेतो आणि एक खळ्या मागं. तर कोणाला उपणायचा असेल तर जरूर कमेंट का करा, कॉन्टॅक्ट करा. तर आजही ना आज भात उपणून घेतो. पा वारा बिरा बिलकुल नाही, झाडाचे पाला बिला काहीच हालत नाही. तर डबल कागद आतरून घेतो आणि त्याच्यावर उपणून घेतो. तर मस्तपैकी आज जुगाड केलं आहे भात उपणायला. आम्ही येऊन आहे, आता मी येवण्याला उपणायला येतो. मला शेळ्या बकऱ्या सोडायच्या, जर तुम्ही शेळ्या बकऱ्या. तर मित्रांनो, असा जुगाड आहे आपला भात उपणायला. तो मी मेवण्याची बंडी उडून जाते डायरेक्ट पुढून. तर आता उपणायला सुरुवात करतो, घेतो उपणून. आहे पाच पायले आपले भात मोटरी खळ्या माग. तर मित्रांनो, मस्तपैकी उपणाचं काम चालू आहे. घरवाल्याच्या डोळ्यात कचरा गेला जाडता जाडता, तसेच जबाबदारी घ्यायला लागते, लय कष्टाची कामं करायला लागता. भात गेला डोळ्यात. जेसीबी जाऊ बोलोय, चला घ्या उपणून. मग मी जातो शेळ्या भाकऱ्या या करायला आता. चला मित्रांनो, शेळ्यांचा टाइम झाला, मी जातो शेळ्यांका. आता शेळ्या इकडेच घेऊन येतो. चाललंय उपणायचं काम. मयुऱ्या टोकऱ्या भरून दे ना, असं काय वागत तू? काय झालं, गुम येतो का? हा आवरा रे घ्या उपणून. वारा सुटेल, वाऱ्यात पंख्याची आणि वाऱ्याची हवा थोडी मिस्टेक होते, घोटाळा ते. तर घ्या उपणून मग. मेवना आणि साडू उपणायला, मी आता बकऱ्या सोडायला जातो. आणि आमचा आमचा मयूर भरून द्यायला, हेड भरून देतो. आणि ते तिकडे त्या वाट्याच्या गोण्या, वाट्याचा भात. मयूर मग जाऊ का शेळ्यांका आता? आलो इकडेच घेऊन शेळ्या. तर मित्रांनो, लाईटीचा फॉल्ट असल्यामुळे ना दिवसभरात उपनून नाही झाला. तर आता ना रात्रीचा आठ नऊ वाजला, उपनता उपनता आता लाईट सुरळीत चालली. तर बऱ्यापैकी एवढे उपनून इकडं टाचून काय टाकल्या, बरं झालं आहे. आणि इकडे या वाट्याचं आहे, ते तिकडे इसुळीचा काढलाय सहा गोण्या, सहाचा ना, हां सहा गोण्या. तर चला मित्रांनो, आता घरी जातो, काहीतरी मसाले भात बीत घालतो, घेऊन खाऊन घेतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कमेंट द्या.
आणि परत उठून येतो.
अशी शेतकऱ्याची जिंदगी राहते.